परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडी पडावीत असे गोड माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, माझे बालमित्र मैत्रिणी, आपण ज्या मातीत जन्माला आलो त्याच मातीत मुक्या जनावरांना पाणी पाजणारे संत नामदेव महाराज याच मातीतले. वृक्षवेलींना सगळे सोयरे म्हणून रुंजल्या गंजल्यांना आपले मानणारे संत तुकाराम महाराज याच मातीतले. सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगे बाबा याच मातीतले. ज्या थोर महात्म्यांनी हे विदारक सत्य जाणले, लोकांना एकत्र करून मानवधर्माची साथ घातली, संत ज्ञानेश्वरांनी ही प्रथा प्रथम सुरू केली आणि लोकांना एकत्र पटवून दिलं की माणसाच्या जाती अनेक असल्या तरी मानव धर्म हा एकमेव धर्म आहे. याचीच प्रथा पुढे चालवत असताना संत बहिणाबाई माणसातील स्वार्थी व लोभोपणा पण असं म्हणतात ना, माणसा माणसात तुझी नियत र बेकार, माणसा माणसात तुझी नियत र बेकार, हुनीही बरं तुझ्या गोट्यातील जनावर, हुनीही बरं तुझ्या गोट्यातील जनावर. याच बहिणाबाईंच्या काव्यपंक्तीतील संदर्भ घेऊन मी प्राजक्ता दत्ता राठोड आपल्यासमोर. माणसा माणसा तू कधी होशील माणूस, माणसा माणसा तू कधी होशील माणूस. मंडळी हो, जगणं एवढं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न तुम्ही करत राहा, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. जीवन एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडीचा डाव. जीवन एक संघर्ष आहे. जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर पुरुषांनी मांडल्यात. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ असतो. जीवनात सतत सुख, सतत दुःख पण असतात. एवढ्या आयुष्यात खूप काही हवं असतं पण हवं असतं. एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं पण हवं असतं तेच मिळत नसतं. हवं असलं ते मिळालं तर खूप काही कमी असतं पण कमी असतं. कारण चांदण्याने भरून देखील आपलं आभाळ रिकामच असतं. माणूस सुलभ दुखाने जगतो न बसता आंधळ्याचा डोळा हवा, लंगड्याचा पाय व्हावा, अनाथाचं पालन सुद्धा व्हावा, दुसऱ्यांना आनंद द्यावा. माणसाकडे आचारशक्ती आहे, विचारशक्ती आहे, सद्बुद्धी आहे. एखाद्या आजाराप्रमाणे जीवनात प्रवेश न करता खोटारडेपणा निपटून सरळ व साधे जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर सत्यम शिवम सुंदर आहे भ्रमाचे रूप आपण सतत अनुभवू शकतो. माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करू शकतो तितक्या सहजतेने प्रेम व्यक्त करत असेल तर जगण्याला किती मजा आली असते रे. कारण माणसाच्या या समस्या व्यक्त केलेल्या रागामुळे व न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. सोप्या नसतात काही गोष्टी. निर्णय चुकत जातं, प्रश्न कधी कधी कळत नाही, मात्र उत्तर सगळं चुकत जातं. अनुभव म्हणजे काय, आपण खऱ्या अर्थाने केव्हा बनू शकतो? तर असे मित्र बनवा की कधीच साथ सोडणार नाही, असे प्रेम करा ज्याला स्वार्थ असणार नाही, असे हृदय बनवा की कधी तडा जाणार नाही, असे लोक बनवा तुमची वेळेला सावली व आरसा बनवून टाकतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही व आरसा कधी खोटा बोलत नाही. माणसाविषयी बोलताना उपू काय म्हणतो, कोणी कसं दिसावं त्यापेक्षा कोणी कसं असावं याला नक्कीच जास्त महत्त्व आहे. हे शक्य नसेल तर कोणी कसं नसावं याला नक्कीच जास्त महत्त्व आहे. स्वप्न पूर्ण झाले म्हणून नाही रडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलंच नसतं. कदाचित दुसऱ्याच्या दुःखात आपलं सुख असतं. हव्या असलेल्या गोष्टी मिळत नाही, नको हव्या असलेल्या गोष्टी माणसाला का हव्या असतात? याचं उत्तर सुरेश भट यांनी अगदी छान सांगितले. आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे, रडतोस काय वेडा लढण्यात छान आहे. आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे, रडतोस काय वेडा लढण्यात छान आहे. काट्यातही फुलांची झुलकी कमाल आहे, उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे. जगण्याने रडतो तो बेईमान आहे. पूर्वी विधवांना पूज्यतेचं असं म्हटलं जायचं, पण आज सर्वत्र पूज्य आहे. आज धनवान आणि सत्तावान आहे. आज माणूस धन माणसाची ज्ञानलालसा व कष्टाची वृत्ती निर्माण झाली आहे, तेव्हाच माणूस माणसाचे खऱ्या अर्थानं केव्हा बनू शकतो. पराभवाने माणूस संपत नाही, तर प्रयत्न करणे तेव्हा सोडतो. संकटाच्या वेळेस स्वतःला म्हणत राहा की शर्यत अजून संपली नाही कारण मी अजून जिंकले नाही. शर्यत अजून संपली नाही कारण मी अजून जिंकले नाही. शेवटी जाता जाता एवढेच बोले, छू ले आसमान जमीं की तलाश ना कर, जी ले जिंदगी खुशी की तलाश ना कर, बदल जाएगी तकदीर खुद ही मेरा दोस्त, मुस्कुराना सीख ले वजह की तलाश ना कर. मशहूर होना लेकिन मगरूर ना होना, छू ले कदम कामयाबी के लेकिन अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में मिल जाएंगे खूब दौलत और शोहरत, लेकिन अपने होते ये बात कभी भूल मत जाना. माझे भाषण शांतचित्तेने ऐकले यासाठी मी तुमचे आभार मानते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.